सरकारी कर्मचारी गुलाब उगल मोगले यांच्यावर कारवाई करावी अनिल देसाई यांची मागणी म्हसवड नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत हस्तक्षेप केल्याचा आरोप सरकारी कर्मचारी गुलाब उगल मोगले यांच्यावर होत असून त्यांच्या विरोधात तातडीने कारवाई करण्यात यावी अशी मागणी आज पत्रकार परिषदेत अनिल देसाई यांनी केली देसाई म्हणाले की निवडणूक प्रक्रिया सुरळीत आणि निर्भय वातावरणात पार पडावी यासाठी बाहेरील आणि मसवडशी संबंधित नसलेल्या कोणत्याही कर्मचाऱ्यांनी निवडणुकीत ढवळाढवळ करू नये मात्र उगल मोगले यांनी या प्रक्रियेत हस्तक्षेप करून वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न केला तारखेला अर्ज छाननीनंतर दुपारी तीन वाजल्यानंतर काही अनाधिकृत व्यक्ती निवडणूक कार्यालयात प्रवेश केल्याची गंभीर तक्रारही करण्यात आली आहे या संपूर्ण प्रकरणाचे सीसीटीव्ही फुटेज तपासून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी तसेच ड्युटीवर असलेल्या पोलिसांवरही कारवाई व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली या संदर्भात निवडणूक अधिकारी मोहिते यांनी माहिती देताना सांगितले की अर्ज छाननीचे सी सी टी व्ही फुटेज तपासले जाईल चुकीच्या गोष्टीला पाठीशी घालण्यात येणार नाही मात्र कोणतीही कारवाई करण्याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर घेतला जाईल पत्रकार परिषदेला राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गटाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते म्हसवड नगरपालिका निवडणूक आता काय निर्णय घेते सीसीटीव्ही फुटेज मध्ये काय दिसते आणि कोणावर कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे नमस्कार मसवड नगरपालिकेच्या पंचवार्षिक इलेक्शनच्या निमित्ताने आम्ही आज मसवड इलेक्शनच्या संदर्भातली छाननी होती तर छाननी प्रक्रियेच्या संदर्भामध्ये आज दिवसभर छाननी झाली छाननीमध्ये आज जी प्रक्रिया चालू होती ही प्रक्रिया काल काही प्रकार इथे झाले काल अर्ज देताना ए बी फॉर्म देताना संध्याकाळी आम्ही सगळी मंडळी होतो आमच्या पॅनलचे प्रमुख के सी राजमान यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की इथं येत असताना साडेतीन सव्वा तीन नंतर फॉर्म एबी फॉर्म आत घेतले गेले आम्ही सगळे अडीच वाजता आमचे बी फॉर्म दिले होते खर तर शासकीय नियमानुसार हे बी फॉर्म आम्ही तीन चार वेळा अगोदर सन्मानित जिल्हाधिकारीच्या वस्तीने प्रांत मॅडम इथल्या ज्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यात बाबर मॅडम आणि शिव त्यां सगळ्यांशी बोललो होतो त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की तीन पूर्वी तुम्हाला एबी फॉर्म द्यावे लागतील त्याप्रमाणे आम्ही आमचे अडीच वाजता एबी फॉर्म दिले काल तीन वाजल्यानंतर दरवाजा बंद झाला इथं अधिकारी पुकारत होते तीन दोन वाजून सत्तावन्न मिनिट झालेत दोन वाजून अठ्ठावन्न मिनिट झालेत दोन वाजून एकोणसाठ मिनिट झालेत आता तीन वाजले दरवाजे बंद झालेत असं पुकारल्यानंतर तीन वाजून सात मिनिटांनी पुन्हा एकदा दरवाजे उघडले आणि ए बी फॉर्म आतमध्ये घेतले आता मी कलेक्टर साहेबांना काल आम्ही इलेक्शन कमिशनला मेल केला होता सन्मानी जिल्हाधिकारी साहेबांना काल आम्ही भेटून त्यांच्याकडे आम्ही तक्रार केली होती त्यानुसार इलेक्शनचे जे हो ऑब्झर्वर आहेत श्री सन्मानी मोहिते साहेब ऍडिशनल कलेक्टर हे मसवण नगरपालिकेसाठी ऑब्झर्वर नेमलेत ते इथं आलेत त्यांचा फोन आला की मी इथं भेटायला आलोय तुमचं जे काय म्हणणं आहे तुम्ही काल जी तक्रार दिली त्या संदर्भात तुम्ही मला भेटायला म्हणून आम्ही सगळेजण आता त्यांना भेटायला आलो मोहिते साहेबांना भेटून आम्ही सगळं दाखवलं आता आम्ही त्यांच्याकडे दोन मागण्या केल्यात कालही केलं की इथं जे या परिसरातलं सगळं सीसीटीव्ही फुटेज आहे ते सगळं सीसीटीव्ही फुटेज आम्हाला आणि पत्रकार बांधवांना आम्हालाच नाही तर इथं असलेल्या छोटी लोकशाहीचा चौथा हे पत्रकार आहेत आणि आपल्या माध्यमातून या मसवड नगरीचं इलेक्शन हे निर्भयपणे व्हावं मसवड नगरीचं इलेक्शन हे लोकशाही पद्धतीनं व्हावं जनतेला ठरवू दे इथला नगराध्यक्ष कोण आहे ना इथले नगरसेवक कोण आहेत हे जनतेने द्यावंय या भावनेतनं हे सगळं फुटेज आणि ज्या ज्या कारण कॅमेऱ्यामध्ये शूटिंग चालू होतं प्रशासनाच्या कॅमेऱ्यामध्ये जे शूटिंग चालू आहे या सगळ्याच फुटेज हे आम्हाला आणि पत्रकार बांधवांना द्यावं अशा पद्धतीचा आम्ही त्यांना अर्ज दिलेला आहे आणि त्यांनी आता आम्हाला मान्य केले किंबहुना कोणीतरी काल मी बघितले एका प्रेस मीडियाच्या आपल्या बाबर मॅडम जे इथले आरोय त्यांची पण तुम्ही मुलाखत घेतली त्यांनी सांगितलं होतं की सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध करून देते तर ते तुम्हाला दिलं असलं तर त्याची कॉपी तुम्ही घ्यावी किंवा आमची आतापर्यंत झाल्यानंतर तातडीनं तुम्ही त्यांच्यावरून सीसीटी फुटेज त्यामध्ये बदल करण्यापूर्वी मला माहिती डीव्हीआर मध्ये बदल करता येत नाही त्यातले सगळे आम्ही पण काही तंत्र ज्ञान माहीत असणारी मंडळ आहेत त्यामुळे ते फुटेज कुठल्याही कृपया त्यामुळे कुठलाही बदल करण्यापूर्वी मीडियाच्या ताब्यात आणि आम्हाला आमच्या सर्व अधिकार आहेत अधिकारानुसार आम्हाला मिळावं अशी मागणी केली हे कालपर्यंतच होतं त्याच्यानंतर आज जी इथं छाननी चालू होती काल सुद्धा आपण बघितलं असेल तर ही लोकशाही प्रक्रिया चालू आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये काल सुद्धा एबी फॉर्म आतमध्ये घेऊन गुलाब गुगलवर गुगल मुरले नावाचा एक व्यक्ती ईडी फॉर्म घेऊन आला आणि आमच्याकडे फुटेज आहे तुम्हाला आता कॅमेरा फोटो येतो आणि हंगे व्यक्ती घेऊन येते त्यांच्यावर तिथं बाहेर फिरत होते आज सुद्धा या सगळ्या इलेक्शन प्रक्रियेमध्ये आम्ही बघितलं की जे इथं सर्विस मध्ये आता नाही बाहेर आहेत दुसऱ्या कोणाकडे म्हणजे काम करतात ते गुलाब गुगल मुगले कालपासून या परिसरामध्ये फिरतायत आणि या सगळ्या शासकीय प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करतायत आता आमच्या पॅनल प्रमुखांनी अर्ज दिलाय त्यांनी सांगितलं की आम्हाला ते फुटेज हे ज्याच्यामध्ये गुलाब गुगल मुगळे आत फिरताना दिसत आहेत तर त्याचं सीसीटीव्ही फुटेज आणि त्याच्या संदर्भातलं व्हिडिओ शूटिंग आम्हाला मिळावं आणि त्याचे फोटो आणि व्हिडिओ शूटिंग आज आमच्याकडे पण काढलेलं आहे राजांच्या मोबाईल मध्ये ते आहे ते पण आपल्याला आता उपलब्ध करून देणार खरं तर त्यांनी इथं या प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करता येत नाही त्यामुळे अशा पद्धतीवर शासकीय यंत्रल जबाब आणून जर इलेक्शन करणं असेल तर त्या माणसाला ता तातडीनं सस्पेंड केलं पाहिजे त्याच्यावर कारवाई केली पाहिजे अशी इलेक्शन कमिशनकडे आम्ही आता मागणी केली आहे इथं जे आपले प्रभारी आहेत इलेक्शनचे त्यांच्याकडे मागणी केली मला पण आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती करायची आहे प्रशासनाला की प्रशासनानं लोकशाही पद्धतीने हे इलेक्शन होऊन दिलं पाहिजे लोकांना ठरवू दे नगरसेवक कोण असलं पाहिजे जनतेला ठरवू दे आमचा नगराध्यक्ष कोण असलं पाहिजे याच्यावर दबाव आणून पोलीस यंत्रणेचा प्रशासनाचा याचा कुठलाही गैरवापर करून हे इलेक्शन झालं नाही पाहिजे शेवटी लोकशाहीमध्ये जनता ह्या आपला राजा ठरवते ने आपला नेता ठरवते ते ठरवलं पाहिजे आणि आम्ही त्यांना हे पण सांगितलंय की असं कुठल्या सत्तेचा दबाव आणला नाही पाहिजे आमचे पण आमच्या पॅनलचे प्रमुख सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याही कानाव आम्ही दादा पण कलेक्टर साहेबांशी बोललेत आमचे मंत्री आदरणीय मकरंद पाटील साहेब पण काल कलेक्टर साहेबांशी बोललेत आणि आम्ही प्रशासनाला एक विनंती केली की लोकांना निर्भयीपणे मतदान करू द्या आदरणीय बाबर सर पण इथं आलेत त्यांचे पालकमंत्री आदरणीय शंभूराजे देसाई साहेबांशी आम्ही बोललोय इथले इलेक्शन निर्भयपणे झालं पाहिजे शासकीय हस्तक्षेपात्मक झालं नाही पाहिजे आणि या अर्जाप्रमाणे ही गुल गुलाब उगल मुगले उगल, कालपासून या परिसरामध्ये फिरतायत आणि या सगळ्या प्रशासनावर दबाव आणतायत तर त्यांना तातडीने सस्पेंड केलं पाहिजे जे जे पोलीस लोकांना तास देऊन दरवाजा उघडून आतमध्ये घेतायत तीन नंतर त्या पोलिसांची सीसीटीव्ही मध्ये बघून फोटो झाली पाहिजे आणि त्यांना तातडीने सस्पेंड केलं पाहिजे आणि हे इलेक्शन निर्भयपणे पार पडलं पाहिजे अशी आम्ही आता इलेक्शन कमिशनकडे प्रशासनाकडे आणि जिल्हाधिकारी साहेबांकडे मागणी केली या संदर्भात आपल्याला माहिती येईल याशिवाय सविस्तर अजून आपल्याला या चॅनलचे प्रमुख ही मागणी केली ह्याची प्रयत्न के ने ही आपल्या सगळ्याला आम्ही देतो आणि त्याचं फुटेज तुम्हाला त्यांचे आम्ही हे पण देतोय फोटो पण देतोय की जी लोकशाही ते फिरतायचे तर माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की मीडियानं सुद्धा खऱ्या अर्थाने इथली इलेक्शन निर्भय निर्भयपणे होण्यासाठी तुम्ही सुद्धा लोकशाहीचा चौथा स्तंभात तर तुम्ही सुद्धा भूमिका चांगली बाजूंनी जे सीसीव्ही फुटेज तुम्हाला फुटेजमध्ये काल प्रशासन द्यायचं मान्य केलं तर ते तुम्ही तातडीने तुम्ही पण घ्यावं आणि सत्य जनतेसमोर आणावं अशी विनंती करतो धन्यवाद अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेल ला करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद